Hello everyone, welcome in Fit with Mahi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करणार आहे, तर ती म्हणजे केसांची कशी काळजी घ्यायची आहे. तर केस म्हणजे उन्हाळ्यामध्ये चिकट होतात, खूप असं गरमीनं म्हणजे खूप खराब होऊन जातात आणि आपल्याला ऊन सहन होत नाही, खूप घाम येतो, त्याच्यामुळे केसांना सर्वात जास्त त्यामुळेच प्रॉब्लेम्स तयार होतात. उन्हाळ्यामध्ये त्याचीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. केसांना कधी धुवायचं आहे, कधी वॉश करायचं आहे, कसं ड्राय करायचं आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणखी एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे मी वीकली माझे केसांची कशी काळजी घेतेय उन्हाळ्यामध्ये ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नेहमीसारखंच मी जसं सांगत होते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये की केसांची कशी काळजी घ्यायची आहे, तर सर्वात पहिले आपल्याला आठवड्यामधून दोनदाच केस वॉश करायचा आहे, दोन किंवा जास्तीत जास्त तीन वेळा. ड्राय करण्यासाठी आता तर ड्रायरची पण गरज नाही पडत, कारण की ऊनच तितकं आहे. पण खूप असे खणखणीत उन्हात खूप वेळ असं उभं नाही राहायचंय, व्यवस्थितपणे आपल्याला केस ड्राय करायचे आहे, त्याला छान सनलाईट पडली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जास्त ऊन पण नाही लागू द्यायचंय केस वाळताना, कारण की खूप जास्त ऊन जर लागू दिलं तर घाम येईल एक तर, नाहीतर केस डॅमेज होण्याचं म्हणजे तुटण्याचं पण जास्त शक्यता आहे. हे सर्व झालं केस वॉश करण्याचं. पण केस वॉश केल्यानंतर मग आता तेलकट म्हणजे जे आता तेलकटपणा येतो केसांना, तर तो येतो एकदम तेल लावल्यामुळं. तेल तर लावायचंच आहे, पण सारखं सारखं एकदम म्हणजे खूप सारं तेल नाही लावायचंय. एक ही गोष्ट अवॉइड करायची आपल्याला. थोडं थोडं करत मसाज करत व्यवस्थित केसांना तेल लावायचं आहे. एकदम पचपच तेल लावायचं नाही, कारण उन्हाळा चालू आहे आणि केसांची काळजी तर घ्यायचीच आहे आपल्याला, तर त्यामुळे तेल पण लावणं गरजेचं आहे. तेल लावल्यानंतर किंवा उन्हाळ्यामध्ये केसांना टाय कसं करायचंय, कसं बांधायचं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. अंबाडा तुम्ही बांधू शकता, पण एकदम गरमीनं तर म्हणजे तेवढ्या पूर पूर्ण पोर्शनमध्ये केसांमध्ये घाम जमा होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. व्यवस्थित तुमचं जे रूम असणार त्याच्यामध्ये व्यवस्थित म्हणजे वारा आला गेला पाहिजे व्यवस्थितपणे, जे नॅचरल एअर सुद्धा असली पाहिजे आणि तुम्हाला सफिशियंट असं म्हणजे एन्व्हायरमेंट तुमच्यासाठी असलं पाहिजे. वेणी पण बांधू शकता. व्यवस्थित केसांना टाय करायचं आहे एकदम छान पद्धतीने. हे केस म्हणजे सोडू शकता तुम्ही थोड्या वेळासाठी, पण एकदम मोकळे केस सोडले गरमीने परत ते खराब झाले तर तो एक प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून थोड्या वेळासाठी जर एखादं फंक्शन वगैरे असेल थोड्या वेळासाठी तुम्ही तशा प्रकारे हेअरस्टाईल करू शकता.
आणि आता केसांना किंवा डोक्याला थंड कसं ठेवायचंय, उन्हाळा चालू आहे आणखी प्रॉब्लेम प्रॉब्लेम त्याच्यामध्ये डोक्याला थंड ठेवायचे. आता डोक्याला थंड ठेवायचे तर तुम्ही म्हणजे मेहंदी तर लावू शकता. हंड्रेड अँड वन पर्सेंट ते एक छान ऑप्शन आहे आपल्याकडे. मेहंदी लावायची आहे, सारखं नाही लावायची मेहंदी, पण महिन्यातून किंवा तीन चार महिन्यातून एकदा. मला तर खूप दिवस झाले, मी जेव्हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता फर्स्ट टाइम माझ्या केसांचा, तो Fit with Mahi मध्ये नाही, ऍक्च्युली माहीज किचन मध्ये आहे तो व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये मी शेअर केलं होतं. लावलेली मेहंदी मी अजून चार ते पाच महिने व्हायले कमीत कमी, अजूनपर्यंत मेहंदी नाही लावली. लावायची गरज आहे कारण की माझे अर्ध्यातून जे केस आहेत खाली ते थोडे खराब झाले, तर त्याकरता मला मेहंदी लावायची आहे. आणि उन्हाळ्यामध्ये मेहंदी लावणं खूप चांगली गोष्ट असते. बदाम खायचे आहे, आवळ्याचा ज्यूस प्यायचा आहे, कढीपत्ता म्हणजे तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणासाठी जे काही पदार्थ बनवणार त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. म्हणजे कढीपत्ता खायल्याने सुद्धा म्हणजे केस हेल्दी राहतात. फ्रेश ठेवायचं आहे आणि केसांची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तर हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. Thank you for watching.